हा नमस्ते सर.
हां.
म्हटलं व्हिडिओ पाहिला तुमचा.
हां, बोला की सर.
विठ्ठल ड्रायव्हर यांना तुम्ही फोर व्हीलर गिफ्ट केली ते.
हां हां हां.
मी पण फलटणचाच आहे, माझा युट्यूब चॅनल आहे ना.
कुठला हो सर?
गावाकडचं आयुष्य म्हणून चॅनल आहे. मी बकासूरचा व्हिडिओ टाकतो ना तिथं.
हां, बोला की सर, बोला की सर. आहे की मी बघतो तुमचे व्हिडिओ नेहमी.
म्हणून मला तुमची मुलाखत पाहिजे होती म्हणून म्हटलं सरांना फोन करा.
हां, नक्की नक्की. तुम्ही बरडचेच आहात, मी तुमचे सगळे व्हिडिओ बघतो सर.
धन्यवाद बरं का सर.
नक्की बघतो तुमचे व्हिडिओ.
मला एवढा अभिमान वाटला का नाही महादेवा शपथ बरं का.
हां.
म्हणलं का फलटणचा आपल्या भागातला माणूस आहे ना, आपण ह्या माणसाला ओळखत नाही म्हणलं. मला थोडं <laughs> वाईट वाटलं बरं का.
<laughs> नाही, सगळे येतात अहो घरी. आत्ता बघा, मग अशीच कालच मोहिल शेठ ही आलेले सगळे, वैभव शेठ जेवून गेले घरनं.
हा
तुम्ही असता तर मी तुम्हाला फोन केला तर नंबरच नव्हता, कारण तुमचं बघतो मी गावाकडचं आयुष्य म्हणजे बरेच तुमचे व्हिडिओ असतात, छान छान असतात एकदम सरळ साधे.
हा हा. आता तुमचं गाव कोणतं हो सर?
मी इथं फलटणमध्येच राहतो अहो. माझं तावडी गाव आहे.
तावडी का?
हा, पण मी फलटणमध्येच राहतो. माझी अकॅडमी आहे पोलीस भरती, आर्मी भरतीची.
चालेल की मग. तरी कधी फ्री असता काय मग त्यावेळेस आलो.
कधी तुम्ही फ्री?
म्हटलं सरांची मुलाखत तरी घ्यावी मग.
तुम्ही कुठे?
आम्ही बरडला असतो.
तुम्हाला कधी वेळ आहे सांगा. तुम्ही आज आला संध्याकाळी तरी घरी घेऊ शकता मुलाखत.
उद्या.
हो, चालतंय चालतंय.
बाकी काय मग सर?
नाही काय नाही काय चाललंय ते आज बकासूरचा करार करायचं चाललंय ना आता.
हा हा.
तुम्हाला अजून एक बंपर न्यूज सांगतो, बकासूरचा करार होणार आहे. फक्त आता ते कसं तुम्ही युट्यूब वाले असला की लगेच टाकता ना, कसं असं की झाल्याशिवाय काय बोलण्यात अर्थ नसतो.
नाही नाही, मी नाही टाकणार, मी नाही टाकत. हो बरोबर आहे ना. आता मी
ते काय चाललंय आपलं 5 वर्षासाठी 1 कोटी रुपयात करार करायचं चाललंय.
हा हा.
सगळं ताबा बिबा आपणच, पायरा बिरा आपणच सगळं करतात.
म्हणजे तुम्हीच करणार आहे का खरं?
हो
नियोजन कडक आहे मग का.
हो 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 हो.
<laughs>
मी सांगतो, तुम्ही उद्या आल्या भेटू आपण.
चालतंय, बेस्ट ऑफ लक सर.
हो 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 हो. तुमचा नंबर आहे ना?
हा माझाच आहे.
काय तुमचं नाव आहे?
Moreshwar Sutar.
Moreshwar Sutar. Yes yes.